आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा दिनानिमित्त आज आपण या ठिकाणी नगरीतील आमचे मित्र अमोघजी कुलकर्णी साहेब यांचं व्याख्यान या ठिकाणी आपण आपल्या संस्थेमध्ये आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित या संस्थेचे उपप्राचार्य लोखंडे सर, तसेच दुसरे आमच्या आनंद कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य कलापुरे सर, ढाकणे सर, या ठिकाणी उपस्थित सुबेकर सर, बडे मॅडम, बोराडे सर आणि उपस्थित सर्वच या संस्थेतील शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आजचा दिवस म्हणजे आपल्या अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून आपण आज समजला जातो. 6 जून 1674 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा या आपल्या स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस आपण या ठिकाणी त्यावेळेस साजरा केला गेला होता. सगळ्यांना इतिहासाबाबतीत सगळ्यांना माहिती आहेच, छत्रपती शिवाजी महाराज कसे घडले, त्यांना कशा पद्धतीने लढाई करावी लागली आणि त्याचमुळे आपण आज या ठिकाणी या भारत देशामध्ये पुण्या गोविंदाने ताट मानेने आपण या समाजामध्ये आपलं जीवन त्या माध्यमातून आपण जगत आहोत. तसं जर बघायला गेलं, आजचा दिवस म्हणजे या दिवशी खऱ्या अर्थाने आपल्या रयतेला या ठिकाणी छत्र मिळालं. या आजचा दिवस हा 6 जून या दिवशी आपल्या रयतेला त्या ठिकाणी एक आश्रयाचं छत्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून मिळालं आणि एक राजेपद आपल्या महाराजांना त्या ठिकाणी मिळालं होतं. कारण की राजेपद मिळाल्याच्या नंतरच आपल्याला या स्वराज्याची स्थापना करत असताना कशा पद्धतीने आपल्याला हे मॅनेजमेंट, कशा पद्धतीने या स्वराज्याचं रक्षण कशा माध्यमातून आपल्याला करावं लागेल, याच्यासाठी राजेपद हे मिळणं आपल्या भारतासाठी खूप अत्यंत महत्त्वाचं होतं आणि ते पद आपल्याला शिवाजी महाराजांच्या रूपाने आपल्याला ते बघायला भेटलंय. आज जर बघितलं की आजचा आपला युवक विद्यार्थी एक भरकरत जाताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. नुसतं छत्रपती शिवाजी महाराज की जय हे म्हणून चालणार नाही, त्यांचे विचार आपल्याला आत्मसात करून त्यांनी जे पराक्रम केले, त्यांनी जे शौर्यबाजी केली, हे आपल्यामध्ये आपल्या अंगामध्ये रुजवून घेतलं तरच खऱ्या अर्थाने हा विद्यार्थी आपल्या स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी उभा राहण्यासाठी मदत होणार आहे. आज जर बघितलं की आपला युवक अमोकजी एक वेगळ्या मार्गावर जाताना आपल्याला दिसतो. कुठं कुणी दारूचे व्यसन करतंय, कुणी गुटखाबाजी करतंय, कुणी वाम मार्गाला लागलंय, कुणाचा चंगळवाद या ठिकाणी चालू आहे. पण हे सर्व काही मित्रांनो, आपल्याला हे सगळं सोडून द्यावं लागेल. केली कमीत कमी तुम्ही आता स्वराज्याची निर्मिती करायची गरज नाही, पण तुम्ही स्वतःची जरी निर्मिती आपल्या कुटुंबासाठी, आपल्या जवळच्या लोकांसाठी एक चांगलं शिक्षण घेऊन जर तुम्ही स्वतःच्या पायावर त्या ठिकाणी उभा राहिला तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही पद्धतीची अडचण त्या ठिकाणी भासणार नाही. यासाठी आपल्याला करायचं काय? चांगल्या मित्रांची संगत ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की एक बघा मित्रांनो, चांगली संगत आणि वाईट संगत या दोन्हीमध्ये एक असा फरक आहे की चांगली संगत मिळवायला खूप उशीर लागतो, सहसा भेटत नाही आणि भेटली तर जास्त काळ ती टिकत नाही. आणि वाईट संगतीचं वैशिष्ट्य आहे की ती लगेच मिळते आणि जास्त दिवस टिकती. कारण की विद्यार्थ्यांचं मन सर हे भरकटलेलं मन असतं. त्या भरकटलेल्या मनाला ते मन अधोगतीकडं खालच्या लाईनमध्ये चालत असतं. त्यांना योग्य वेळी योग्य असं जर मार्गदर्शन मिळालं तर नक्कीच त्यांच्या मानसिकतेचा त्या ठिकाणी मानसिकतेमध्ये वाढ होऊन एक चांगले विचार त्यांच्या मनामध्ये जर रुजले गेले. म्हणूनच या अशा संस्थेमध्ये कुलकर्णी साहेबांसारखे लोकांनी बोलून तुम्हाला मार्गदर्शन करून तुमच्या मनाची स्थिती बदलून या समाज कशा पद्धतीने चालतोय, हे समाज निर्मितीसाठी आपल्याला काय सहभाग या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, अत्यंत महत्वाचं आहे मित्रांनो. आज जर बघितलं की समाजामध्ये तुम्ही फिरत असताना फक्त एकच मित्र, एकच मैत्रीण हे धरून चालू नका. या समाजामध्ये अनेक लोक आहेत जे आपल्या गावामध्ये कुणी डॉक्टर असेल, कुणी वकील असतील, कुणी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमवलेलं असेल, अशा लोकांच्या गाठीभेटी घेत चला. कुणी व्यापारी असेल त्यांच्याकडून शिकत चला. या जगामध्ये, या समाजामध्ये कशा पद्धतीने हे जग चालतं, या लोकांशी जर आपण संबंध ठेवला तर आपला नक्कीच आपल्या मानसिकतेमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आज जर बघितलं की तुम्ही आज जरी विद्यार्थी असताल तर उद्याचं तुम्ही देशाचं भविष्य तुम्ही आहात. आज जर तुम्ही तुमच्या स्वतःच्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं तर उद्याचा दिवस म्हणजे हा तुमच्यासाठी खराब असणार आहे. आणि स्वतःसाठीच लढा, ना दुसऱ्यासाठी लढता आलं तर स्वतःसाठी तरी कमीत कमी तुम्हाला लढता आलं पाहिजे. एवढंच या स्वराज्य दिनानिमित्त मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच बोलतो आणि आमोगी सरांना शुभेच्छा देतो की तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना एक चांगलं असं मार्गदर्शन करता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.